सार झालं घरी घटका जायचा ठरला सारवान झालं या घरी घटका जायचा ठरला नवरता माझा बाजार भरला गा आधीच अंगानं काळी मुडी हातपाच जाते आलं करून उद्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलं घगरीचं पीठ म्हणून दूध <laughs> पाताळ कस आलं अजून बघा ना कुणाची जावा जावा बसल्या मी भया ताकावरील ताव मारला का माझ्या माहिती चिली मिली बेपस पापड्या तरुण घेतल्या कुरकुरीत शेलबाण्याच्या कुटात मिरची टाकून चरचरीत आमटी किली पटक्याची चर लईच बर बरीत उस्तवर खाल् अनबाई झाली गरगरीत गिर आज गिर्यात नाही लाडू गिरलं ग माझं भायपोर उपाच झाला गिरे चणा लाडू गिरलं ग माझ्या भायपोर ऐका त्याची कहाणी चप्पल पाया पायामध्ये बया फिरती हो अन्न आशला डॉक्टर अन्न खुलती पाणी सफरचंद उपाय सांगतोय बरोबर का माझ्या पण किलो उपासा